नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मौजे सासवड येथे भव्य दिव्य ओपनचं नामदार केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानात देखील मित्रांनो आपले टॉपचे नंदी दिसतील. मित्रांनो, आजच्या मैदानाचं जे बक्षीस स्वरूप होतं त्यात एक आयोजकाने चांगला असा बदल केला आहे. प्रत्येक बक्षिसामागे मित्रांनो 1 ते 8 नंबरपर्यंत 25,000 रुपये वाढवण्यात आले आहेत. तर मित्रांनो, बैलगाडा मालकांसाठी खरंच ही एक चांगली गोष्ट आहे. आणि मित्रांनो, वडकी मैदानात आपण गेलो, मुलाखतीसुद्धा घेतल्या, चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. परंतु मित्रांनो, मुंबईमधून मित्रांनो सारखं घाटावर जाणं मित्रांनो कामामुळे जमत नाही, त्याच्यामुळे घरून अपडेट जेवढ्या देते येतील तेवढ्या अपडेट व्हिडिओमार्फत मी तुम्हाला देतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुसेगाव मैदानात देखील आपण जाणार आहोत, तेव्हा तुम्हाला चॅनलवरती मुलाखती वगैरे बघायला भेटतील, अपडेट बघायला भेटतील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, चला येऊया आता मूळ मुद्द्याकडे. नवहिंदकेसरी bakasur आज कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, आज नवहिंदकेसरी bakasurचा पायरा आहे सासवडच्या कन्हैयासोबत. मित्रांनो, चांगली अशी गाडी पळलेली. तसंच मित्रांनो, आज नवहिंदकेसरी bakasur कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, आज bakasur गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 7वरून पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.